नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कैरीचं पन्ह बनवतोय. अतिशय चविष्ट होतं आणि फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनवून तयार होतं. बाहेरचं कोल्ड्रिंक्स आणून विकत पिण्यापेक्षा असं चविष्ट तुम्ही कैरीचं पन्ह अगदी पंधरा वीस मिनिटांमध्ये घरी बनवू शकता. खूप सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि थोडासा जरी व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथं आपण एक पाच ग्लास कैरीचं पन्ह बनवण्यासाठी दोन मोठ्या आकाराच्या कैऱ्या घेतल्यात. आता ह्या कैऱ्या आपल्याला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि नंतर अशा प्रकारे उकडून घ्यायच्यात कैऱ्या. कैऱ्या जर आपण एकदम पाण्यामध्ये उकडून घेतल्या ना तर काय होतं ना, थोडंसं पानचट होतात कैऱ्या, त्यातला सगळा अंश पाण्यामध्ये निघून जातो. त्यामुळे अशा प्रकारे वाफवून घ्यायच्या. तुम्ही चाळणीमध्ये सुद्धा घेऊ शकता किंवा कुकरच्या डब्यामध्ये ठेवून सुद्धा पाणी न टाकता वाफवून घेऊ शकता. इथं बघू शकता आपण दहा ते पंधरा मिनिटांमध्ये कैऱ्या मस्त अशा वाफवून झाल्यात. आता यातला पूर्ण गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि नंतर याचा पूर्ण गर काढून घ्यायचा. मस्त अशा उकडून झालेत बघा कैऱ्या आपल्या. आता हे सगळं आपल्याला हाताने स्मॅश करून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक वाटी गूळ टाकून घेतला मी. दोन मोठ्या आकाराच्या कैऱ्यासाठी एक वाटी गूळ टाकायचा. एवढा गूळ भरपूर होतो कारण परत आपण पाणी टाकणार आहोत ना त्याच्यामध्ये, त्यामुळे गोडवा येण्यासाठी एक वाटी गूळ टाकून घ्यायचा, चिरलेला गूळ टाकून घ्यायचा. आता हे सगळं आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या त्याच्यामध्ये, गुळाच्या काय असतील तर लगेचच असं मिक्स होऊन जातं. तर हा जो पल्प आहे ना तयार झाला, तुम्ही काचेच्या बॉटलमध्ये किंवा बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये एक ते दोन महिने आरामात स्टोअर करू शकता. आता याच्यापासून आपण मस्त असं थंडगार कैरीचं पन्ह बनवणार आहोत. तर याच्यामध्ये तुम्ही थोडेसे आईस क्यूबसुद्धा टाकू शकता. तर सगळा पल्प मी याच्यामध्ये काढून घेतला. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहोत आणि एक चमचा इथं मी भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकून घेतली. याच्यामुळं ना स्वाद खूप छान येतो आणि पचायला सुद्धा हलकं होतं. आणि थंडगार पाणी टाकून घ्यायचं. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला किती दाटसर किंवा पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. तर हे सगळं आता एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही रवीच्या साहाय्याने सुद्धा घुसळून घेऊ शकता. पल्प आपला अगोदर आपण चांगला करून घेतल्यामुळं मस्त असं कैरीचं पन्ह बनवून तयार झालं आहे. बघू शकता तुम्ही, एकसारखं झालं आहे सगळं.
आता हे आपलं कैरीचं पन्ह मस्त असं बनवून तयार झालं आहे. कधीही पिऊ शकता तुम्ही, बनवूनसुद्धा ठेवू शकता फ्रीजमध्ये. चवीला खूप भारी लागतं. अशा प्रकारे एकदा तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.